माऊली जय हरी. काल संत चोखामेळा म्हणजे चोखोबाराय यांची पुण्यतिथी होती. संत चोखोबारायाचा जन्म आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये देऊळगाव राजा तालुक्यात मेहुल गावी झाला. असे चोखोबाराय गावकुसामध्ये राहायचे आणि हीन जातीमध्ये जन्माला आल्यामुळे त्यांच्या वाट्याला खूप हाल अपेष्टा आल्या. असं असूनही चोखामेळा याचं पूर्ण कुटुंब वारकरी संप्रदायामध्ये होतं आणि वारकरी संप्रदायावर त्यांची भक्ती होती, वारकरी संप्रदायाचे ते होते. संत चोखामेळा यांचं कार्य हे समाजसेवेचं, लोकशिक्षणाचं आणि विठ्ठल भक्तीसाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी त्या काळामध्ये कार्य केलं. अतिशय कठीण परिस्थितीमध्ये स्वतः असून सुद्धा त्यांनी समाजाला शिकवण्याचं कार्य केलं, समाजाला धडे देण्याचं कार्य केलं. असे चोखोबा यांचे गुरु होते संत नामदेव. चोखोबा यांचा कालावधी म्हणजे संत ज्ञानेश्वराचा समकाल, इसवी सन बाराशे त्र्याहत्तर ते इसवी सन तेराशे अडोतीस. तेराशे अडोतीसमध्ये यांचा जीवनकाल संपला, ते वैकुंठवासी झाले. तेव्हा चोखोबा मेहुलमध्ये जन्माला आले आणि पुढे मंगळवेढा जे सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे त्या ठिकाणी स्थायिक झाले. मंगळवेढ्याला फलटणचे राजे निंबाळकर यांनी संत चोखोबाचं एक समाधी मंदिर सुद्धा बांधलेलं आहे. विठोबाच्या पायरीजवळ पंढरपुरामध्ये सुद्धा चोखोबांची समाधी आहे. तेव्हा असे संत चोखोबा ज्यांनी विवेक दीप नावाचा ग्रंथ लिहिला. आज संत चोखोबाचे जवळपास तीनशे पन्नास अभंग हे उपलब्ध आहेत. चोखोबाच्या पत्नी सोयराबाई ह्या सुद्धा विठ्ठल भक्त होत्या. त्याचप्रमाणे बहीण निर्मलाबाई, पुत्र कर्मामेळा हे सुद्धा संत कवी होतेच. अशा चोखोबांनी त्यांच्या वाट्याला आलेलं दुःख सुद्धा अभंगामध्ये लिहिलं आणि काही जीवनाचं तत्वज्ञान सुद्धा चोखोबांनी आपल्याला सांगितलेलं आहे. चोखोबांचा एक अभंग आज आपण पाहूया. अभंग आहे, ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा.
कमान डोंगी परी तीर नोहे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. नदी डोंगी परी जल नोहे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. चोखा डोंगा परी भाव नहे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. हा अभंग चोखोबांनी लिहिला. आणि आज आपण एक म्हण वापरतो, don't judge a book from its cover. पुस्तक कसं आहे हे त्याच्या कव्हरवरून ठरवू नका. पुस्तक समजायचं असेल तर ते वाचावं लागते आणि माणूस समजायचं असेल तर त्याचं अंतःकरण जाणून घ्यावं लागते, हे आपण म्हणतो. म्हणून वरवर काय दिसते ते न पाहता त्याचं खोलवर काय आहे, मुळामध्ये काय आहे ते पाहण्याचा प्रयत्न करा, असं चोखोबा या अभंगामधून आपल्याला सांगतात. पहिलं सांगतात ते, ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. ऊस वाकडा तिकडा असतो, वरून टणक असतो, असं असलं तरी ऊसाचा रस मात्र मधुर असतो, गोडच असतो. वरून कसा दिसतो यावर काहीही अवलंबून नाही. दुसऱ्या कडव्यामध्ये ते सांगतात, दुसऱ्या चरणामध्ये सांगतात, कमान डोंगी परी तीर नोहे डोंगा. तीर कमान, धनुष्यबाण यामधला जो कमान असते, कवठा असतो तो वक्र असतो, परंतु त्यामधून सुटणारा जो तीर आहे तो तीर मात्र सरळ मार्गाने जातो, सरळ असतो. तेव्हा कमान डोंगी परी तीर नोहे डोंगा, कमान जरी वक्र असली तरी तीर मात्र त्यामधून सुटणारा, बाण सुटणारा तो मात्र सरळ असतो, सरळ रेषेमध्ये जाणारा असतो आणि तो स्वतः सुद्धा सरळ असतो. असं हे चोखा महाराज आपल्याला या अभंगामधून सांगतात. नदी डोंगी परी जल नव्हे डोंगा. कोणतीच नदी अगदी सरळ रेषेमध्ये वाहत नाही, ती वक्र मार्गाने वाहत असते. असं असलं तरी नदीमधलं पाणी मात्र हे चांगलंच असते, ते वक्र होत नाही आणि पिण्यासाठी सुद्धा मधुर असते. जल जीवन आपण म्हणतो, जल हे जीवन आहे.
त्या काळामध्ये साधारणतः चौदाव्या शतकामध्ये, तेराव्या आणि चौदाव्या शतकामधला याचा काळ आहे, त्या काळामध्ये आजच्या सारख्या नद्या दूषित झाल्या नव्हत्या. नदी तीरांवर वस्त्या व्हायच्या आणि आज आपण पाहतो बऱ्याचशा नद्यांचं पाणी आपण तोंडामध्ये सुद्धा घेऊ शकत नाही, पिऊ सुद्धा शकत नाही, कारण मानवानं प्रचंड प्रमाणामध्ये त्यामध्ये सांडपाणी सोडलेलं आहे, कारखान्याचं पाणी सोडलेलं आहे आणि त्यामुळे नद्या आपण दूषित केलेल्या आहेत. परंतु त्या काळामध्ये नदीचं पाणी म्हणजे अमृता समान होतं. तेव्हा नदी जरी वक्रमार्गाने वाहत असली, वाकडी तिकडी वाहत असली तरी त्यामधलं पाणी मात्र हे अमृतासारखं आहे, जीवन देणारं आहे, जीवनदायी आहे, असं चोखोबा आपल्याला सांगतात. काय भुललासी वरलिया रंगा, वरवरचा रंग कसा आहे ते पाहू नका. कधी कधी वर खूप चांगलं असते आणि आतमध्ये मात्र पाहिलं तर अंतरंग पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येते की अरे हे तर खूपच वाईट आहे. आणि म्हणूनच चोखोबा असं म्हणतात, काय भुललासी वरलिया रंगा, वरच्या रंगाला भुलू नका. शेवटी चोखोबा म्हणतात, चोखा डोंगा परिभाव नव्हे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. चोखा म्हणजे ते स्वतः असं म्हणतात की मी परिस्थितीमुळे राकट झालो असेल, माझ्या वागणुकीमध्ये काही वेळा चुका होत असतील, राकटपणा माझ्यामध्ये आला असेल, मी भोगत असलेल्या दुःखांमुळे माझ्या स्वभावामध्ये कडवटपणा आला असेल, असं असलं तरी माझा जो भाव आहे, माझं जे अंतःकरण आहे ते मात्र अतिशय निर्मळ आणि पवित्र आहे, ज्यामध्ये विठ्ठल भक्तीचा रस भरलेला आहे, विठ्ठल भक्ती ठासून भरलेली आहे, विठ्ठलाचं नाम त्या ठिकाणी आहे. असे चोखोबा म्हणतात, जे पांडुरंगाचे परमभक्त होते. आणि ते सांगतात, काय भुललासी वरलिया रंगा, वरवरच्या रंगाला पाहून भुलू नका, अंतःकरण पहा, काय आहे ते जवळून पहा. नारळ वरून कसं दिसते आणि आतमध्ये फोडल्यावर मात्र त्यामध्ये मधुर असं जल असते आणि नारळाचं डोल हे खाण्यासाठी किती चांगलं असते हे सुद्धा आपण जाणतोच. असेच काही ढोंगी लोक सुद्धा खूप चांगलं मेकअप वगैरे करून येत असतात, समाजामध्ये मुखवटे घालून वावरतात, स्वतः संत असल्याचं आणतात, कधी कधी तर स्वतःला देवाचा अवतारच सांगतात, परंतु ते त्यांचं वरवरचं सोंग असते, वरवरचे रंग असतात, त्या वरच्या रंगाला भुलू नका, खरं काय आहे ते पहा, असं चोखोबा आपल्याला संदेश देत आहे. आणि आताच याच काळात फक्त हे ढोंगी लोक आहेत असं नाही, तर त्या काळामध्ये सुद्धा होते. आणि म्हणूनच चोखोबांनी असं म्हटलेलं आहे की काय भुललासी वरलिया रंगा. वरवर पाहू नका, त्याच्या मुळामध्ये जा, नेमकं काय आहे ते. तेव्हा पुन्हा एकदा आपण अभंग पाहूया. ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. कमान डोंगी परी तीर नोहे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. नदी डोंगी परी जल नोहे डोंगा, नदी डोंगी परी जल नोहे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. चोखा डोंगा परी भाव नोहे डोंगा, चोखा डोंगा परी भाव नोहे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा, काय भुललासी वरलिया रंगा. असा हा संत चोखोबारायाचा अभंग. काल त्यांची पुण्यतिथी झाली, म्हणून आज आपण त्याचा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न केला. जय हरी माऊली.